राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये तुरीचे बाजारभाव वाढलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त तुरीला नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणचा दर आहे आठ हजार पाचशे रुपयेपर्यंतचा दर मिळालेला आहे. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव येथे अवकालेले बारा क्विंटल जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर येथे अवकालेले एकोणचाळीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती राहुरी आंबोर येथे अवकालेले सात क्विंटल जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पुसद यवतमाळ येथे अवकालेले सहाशे दोन क्विंटल जास्तीत दर नऊ हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले बावीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा पुढे वडवणी बीड येथे जास्तीत दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती मुरुम येथे जास्तीत दर आठ हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे जास्तीत दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.